खार पोलीस स्टेशनमध्ये कुणाल कामराविरोधात तक्रार दाखल, शिवसेना पदाधिकाऱ्यांकडून तक्रार. कुणाल कामराच्या गाण्यानंतर शिवसैनिक आक्रमक. खारमध्ये ज्या स्टुडिओमध्ये कुणाल कामराचा शो झाला तिथं शिंदेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून तोडफोड. बिनकामाचे धंदे करणाऱ्या कामरानं एकनाथ शिंदेंची माफी मागावी, नाहीतर असंघाशी संघ करणाऱ्यांना आणि त्याच्या आकाला शिवसैनिक सोडणार नाहीत. कुणाल कामरा भाडोत्री कॉमेडियन, खासदार नरेश म्हस्केंची टीका. मिंधे सरकारच्या भ्याड टोळीनं कॉमेडी शोच्या स्टेजची तोडफोड करून मुख्यमंत्र्यांना कमजोर करण्याचा प्रयत्न केला, आदित्य ठाकरेंची टीका. कॉमेडियन कुणाल कामरा विरोधात शिंदेंची शिवसेना आक्रमक. एकनाथ शिंदेंविरोधात केलेल्या गाण्यावरून शिवसेना मुंबईमध्ये आंदोलन करणार. कॉमेडियन कुणाल कामराची नवीन इंस्टाग्राम पोस्ट. एकनाथ शिंदे विरोधात केलेल्या गाण्यावरून वाद सुरू असतानाच हातात संविधानाची प्रत घेऊन फोटो पोस्ट. गावात आणि तालुक्यात तयार झालेले चॅनल जबरदस्तीने वागत नाहीत. एखाद्याला खुश करण्यासाठी काही प्रसारित केलं जातं, त्यामुळे समाजात चुकीचे प्रवाह निर्माण होतात, दिलीप वळसे पाटील यांचा पत्रकारितेवर निशाणा. सत्ता आहे म्हणून त्यांच्याकडे जावं असा आमचा स्वभाव नाही. एकाला बाप मानलं की आम्ही आयुष्य बापासोबतच काढण्याची आमची सवय. जीवात जीव असेपर्यंत आमदार शरद पवार यांच्यासोबत असणार, जितेंद्र आव्हाड यांची भूमिका. अहिल्यानगरमधील भाजप आमदारांचा सत्कार सोहळा. यावेळेस बोलताना सुजय विखेंनी पुनर्वसन करण्याची मागणी केली. लोकसभेत निलेश लंकेंनी पराभव केला होता.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.